निवडणुकीसाठी काँग्रेसची बूथ कमिटी कार्यक्षम तयार आहे, माजी मंत्री पुरके. अकोला महानगर काँग्रेसचे बीएलओ व बूथ प्रमुख प्रशिक्षण शिबिर उत्साहात संपन्न. देशातील सर्वच विकासाच्या आघाड्यांवर मोदी शासन अपयशी ठरले आहे. राष्ट्राचा सर्वांगीण विकास व जाती जमातीची एक संपता निर्माण करण्याची किमया केवळ काँग्रेसजवळच असून त्या दृष्टीने काँग्रेसची बूथ कमिटी पण कार्यक्षम असल्याचे मत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी पालकमंत्री प्राध्यापक वसंतराव पुरके यांनी व्यक्त केले. रविवारी स्थानिक सेंट्रल प्लाझा हॉटेल सभागृहात काँग्रेसच्या वतीने बीएलए व बूथ प्रमुख प्रशिक्षण शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या प्रशिक्षण शिबिरात प्राध्यापक पुरके उपस्थित बूथ लेव्हल एजंटना मार्गदर्शन करीत होते.
दिल दिया है, जान भी देंगे म्हणणारे सगळ्यात ताकदवान कार्यकर्ते, सगळ्यात ताकदवान नेते हे कोणत्या जिल्ह्यात असेल तर त्या जिल्ह्याचं नाव आहे अकोला जिल्हा. म्हणून माझी विनंती आहे, मी फार कमी वेळ बोलेन.
माणूस हा 50% अधिकृत गव्हर्नमेंटचा माणूस असणार आहे, समजला ना? तुमची लाख तक्रार असेल तर उमेदवाराला नाही बोलता येणार. आमची तक्रार निवारण फक्त कोण करणार आहे? फक्त बीएलए करणार.
महानगर congress कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखडे यांच्या अध्यक्षतेत संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महानगर अध्यक्ष प्रशांत वानखेडे यांनी केले. या प्रशिक्षण शिबिरात सचिव, महाराष्ट्र प्रदेश congress अकोला, निरीक्षक धनंजय देशमुख यांनी बूथ प्रमुखचे कार्य समजावून सांगितले व त्यांना निवडणूक प्रक्रियेत झालेले बदल समजावून सांगितले.
आणि उपस्थित सर्व अकोला लोकसभेमधील बीएलए, आपण इंडियाच्या माध्यमातून लोकसभेला सामोरे जातोय आणि जात असताना
तर प्रदेश काँग्रेसचे सचिव प्रकाश तायडे यांनी आपणाकडे आपल्या 1000 मतदाराची जबाबदारी असून प्रत्येक बूथवर congress आघाडीवर राहील, त्यासाठी संपर्क व मेहनत करा असे आवाहन करत तांत्रिक गोष्टी समजावून सांगितल्या.
मध्ये सगळ्या नेत्यांना सांगा, सक्षम आहेत सगळे प्रश्न सोडवायला. कुठलाही व्यक्तिगत प्रश्न असेल, दवाखान्याचा प्रश्न असेल, पोलीस स्टेशनचा प्रश्न असेल, आणखीनही कुठला काही प्रश्न भागातला असेल तर निखिलेशजी दिवेकर आहेत, आमचे डॉक्टर प्रशांत वानखडे आहेत, आमचे डॉक्टर अभय पाटील साहेब आहेत, मी आहे, हेही आम्हाला सांगा. सार्वजनिक प्रश्नावरही आपण त्यांच्याशी बोलू, भेटू, त्या मोहल्ल्यात जाऊ, तुमच्या वार्डात बसू, प्रयत्न करू. प्रशासन आपला ऐकते.
कमिटीचे महासचिव अभयदादा, आणि आपल्या पक्ष
महासचिव डॉक्टर अभय पाटील यांनी सर्वांना बूथनिहाय सॉफ्ट कॉपी मोबाईलला देत मजबूत बूथ मजबूत congress असा नारा दिला.
तुमच्यासाठी मतदान करत नसता. जेव्हा आज मी मतदान जे करेल ते ही माझ्या भावी पिढीला काय भेटेल, म्हणजे जी येणारी सरकार आहे. आता लोक व्यक्तिगत लढाई नाही आहे, ही विचाराची लढाई आहे. म्हणजे काँग्रेसची विचारधारा आणि RSSची विचारधारा. आज जर एक मोदी गेला तर RSS ही फॅक्टरी आहे, असे अनेक मोदी उभे करतील तुमच्या पुढे. त्यांच्या मागे अमित शाह उभाच आहे, त्याच्या मागे योगी आदित्यनाथ उभाच आहे. तर ही लढाई विचारधारेची आहे. आता तुम्हाला मतदानाच्या माध्यमातून ठरवायचं आहे की तुम्हाला कोणती विचारधारा पाहिजे. ती विचारधारा पाहिजे जिने तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, ती विचारधारा पाहिजे का जिने तुमची शिक्षणाची व्यवस्था लावलेली आहे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या माध्यमातून. ती विचारधारा निवडायची आहे का की जिने तुमच्या नोकऱ्यांची वेळ हे लावलेली आहे. तुम्हाला ती विचारधारा निवडायची की जिने तुम्हाला सामाजिक न्याय दिलेला आहे. तुम्ही विचार करा, कारण की तुमच्या एका मतदानाने हे तुमचं भविष्य पलटेल. तुम्ही 10 वर्षापूर्वी म्हणजे 2014 मध्ये भावनिक याच्यात, धर्माच्या याच्यात जाऊन राजकारणाला मतदान केलं.
congress पश्चिम विधानसभेचे नेते साजिद खान पठाण यांनी सर्वांना भावनिक आवाहन करीत प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन विनंती करण्याचे, congress उमेदवार निवडून आणण्याचे आवाहन बूथ प्रमुखांना केले.
लोगों की मानसिकता क्या बन गई, हाँ, कि तुमने खाना क्या, ट्रेन में तुमने बोलना क्या. आजकल हम लोग ट्रेन में जाते तो बात करते तो डर लगता है कि भाई क्या बहस हो जाएगी, झगड़ा हो जाएगा आपस में. ये हालात इस देश के बन गए. अच्छा, ये हालात को सुधारने के लिए तुमको मेरे को मेहनत करनी पड़ेगी ना. कुछ अगर लोग बिगाड़ रहे हैं तो उसको सुधारने वाले भी तो लोग होना चाहिए. तो ये अच्छी जवाबदारी है कि जवाबदारी हमको मिल रही है कि हमने अच्छा प्रशासन देने को होना, अच्छा व्यवस्था देने को होना. मेरे जो हिंदू भाइयों ने मुझे वोट दिया, ऐसे माहौल में जहां पे भाजपा ने हिंदू मुस्लिमों को बांट दिया, नरेंद्र मोदी ने आके यहाँ सभा ली, जातिवाद का पूरा माहौल रहने के बाद में हिंदू आदमी ने मुस्लिम आदमी भरोसा करा, तो हमको अपनी सभ्यता दिखाना पड़ेगा, हमको अपना धीरज रखना पड़ेगा. आज दुश्मने जाना की निगहबानी में रहना है, दुश्मने जाना सताले मुझको, सब्र है मुझमें, इसके बाद तुझको ही परेशानी में रहना.
त्यांच्या त्या पदाप्रमाणेच इथं भाषण दिलं.
प्रदेश प्रवक्ते डॉक्टर सुधीर ढोणे, माजी उपमहापौर निखिलेश दिवेकर, आकाश कवडे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष नगरसेवक पराग कांबळे यांची मार्गदर्शनपर भाषणे झाली. अकोला पूर्व विधानसभा निरीक्षक इरफान भाई, अकोला पश्चिम निरीक्षक महेंद्र गवई यांचा सत्कार पुरके यांच्या हस्ते करण्यात आला. INC website संकेतस्थळावर सर्व BLA यांचे नोंदणी या ठिकाणी करून देण्यात आली. प्राध्यापक पुरके यांनी यावेळी बूथ लेव्हल एजंटची कार्यपद्धती व त्यांचे उद्दिष्ट स्पष्ट करीत मार्गदर्शन केले.
यावेळी 400 बूथ प्रमुख बीएलए या ठिकाणी उपस्थित होते. congress पदाधिकारी, महिला congress, युवक congress, सेवादल, NSUI आदी फ्रंटल आघाड्यांना पण बळकट करून मतदार जनसंपर्क अभियान मोठ्या पद्धतीने राबवून काँग्रेसने आपल्या कार्यकाळात घेतलेले सर्वच विकासाचे निर्णय जनतेला सांगणे महत्त्वाचे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या प्रशिक्षण शिबिरात संचालक पश्चिम विधानसभा निरीक्षक महेंद्र गवई यांनी केले, तर आभार पूर्व विधानसभा निरीक्षक मोहम्मद इरफान यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.